सिंदगीच्या गावकऱ्याने गावठाणावर केले अतिक्रमण. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगावजवळ असलेल्या सिंदगी गावातील काही नागरिकांनी सिंदगी गावच्या गावठाणावर अतिक्रमण करून प्लाट धरणे सुरू केलेले आहे आणि यामुळे ह्या गावातील नागरिकांनी ह्या गावठाणावर आपल्या मनमानी कारभारातून प्लाट धरलेला आहे आणि याकडे मात्र त्या भागाचे तलाठी, उमरखेडचे तहसीलदार यांचे अजिबात लक्ष नाही. त्यामुळे गावठाण गायब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा भाग आहे सिंदगी, तालुका उमरखेड ह्या भागाचा आणि या भागातील गावठाण जमिनीवर सिंदगी गावातील काही नागरिकांनी जबरदस्तीने ताबा करून प्लॉट धरणे सुरू केलेले आहे आणि याकडे लक्ष देऊन हे अतिक्रमण त्वरित काढावे अशी नागरिकांची मागणी आहे.